आज बनवली मी मस्त आंब्याची पुरणपोळी. आपण नेहमीच हरभऱ्याच्या डाळीची पुरणपोळी करतो. आणि बघा, आंबा घेतलेला एक आणि त्याची मस्त मिक्स प्युरी काढायची आपल्याला. मिक्सरमधून काढायचा आपल्याला आंबा, तो सोलून घ्यायचा आहे. पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये, आपल्याला तसंच मिक्सरमधून काढायचं आहे. आणि इकडे बघा, आता मी पीठ घेतलेलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं, ते मळून घ्यायचं आपल्याला पुरणाचं पीठ. आणि इकडे बघा, आता आपल्याला पुरण तयार करायचं आहे, त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. थोडा भाजून घ्यायचा आहे तो आपल्याला रवा. आणि त्याच्यामध्येच मग आपल्याला आंब्याचं टाकायचं आहे. ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. खूप छान लागतं आंब्याची पोळी, पुरणपोळी. आणि दूध टाकायचं आपल्याला एक वाटी, थोडं थोडं टाकायचं आहे, सुरुवातीला थोडं टाकलेलं आहे मी. आणि गुळाचा वापर केलेला आपण पुरणाला, कोणी साखर टाकतं पण पुरणपोळी म्हटल्यानंतर गूळ जास्त वापरला जातो. आणि गूळ टाकलेला आहे बघा मी. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. परत थोडंसं दूध राहिलेलं टाकून घ्यायचं आहे आणि पुरण चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला मस्त. बघा, पुरण आपलं आता तयार झालेलं आहे. एका ताटात काढून घ्यायचे आणि गार करून घ्यायचे. त्याची आपल्याला असे गोळे तयार करून ठेवायचे. आणि इकडे बघा, आता आपलं पीठ पण झालेलं आहे मुरून छान. आणि आता पुरणपोळी आपण करायची आपल्याला. एक उंडा घेतलेला आहे मी. आणि बघा, आता त्याच्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे.
तुम्हाला पुरणाची पोळी अशी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. छान लाटून घ्यायची बघा अशी पुरणाची पोळी आणि तव्यावर टाकायची आणि मस्त तुपामध्ये तळून घ्यायची खरपूस मस्त लाल. सगळ्या पुरणपोळ्या आपल्या करून घ्यायच्या अशाच आपण.